आज देवेंद्रजी फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झाली. एकमताने निवड झाली. आम्ही स्वतः सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार, मी स्वतः आम्ही अनुमोदन दिलं, अनेक आमदारांनी समर्थन केलं आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की महाराष्ट्राची धुरा सांभाळण्यासाठी लोकांनी जो विश्वास दाखवला, ऐतिहासिक विजय आम्हाला दिलेला आहे, त्या विजयाला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांचं नेतृत्व सार्थ ठरो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. Thank you.
एकंदरीत कसं वातावरण होतं बैठकीतलं?
चांगलं वातावरण आहे, एकदम छान, एकदम जसं आमच्या भाजपाच्या बैठकीत असतं, शिस्तप्रिय, अत्यंत व्यवस्थित वातावरण.
महायुतीच्या पण
आत्ता बैठक कशाची होती?
महायुतीत पण आहे का?
तुम्हालाच वाटत नाही, बाकी सगळ्यांना वाटतं, फक्त तुम्हाला मीडियाला वाटत नाहीये.
काही शपथविधीचं काही निमंत्रण किंवा काही फोन वगैरे?
आपल्याला कळेल जेव्हा येईल तेव्हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.